सर्वात आधी हा व्हिडिओ पहा. पक्ष्यांच्या रडण्याचा आवाज अगदी तसाच येत आहे जसा माणूस आपले घर उद्ध्वस्त झाल्यावर रडतो. खरं तर हा व्हिडिओ तेलंगणातील Hyderabad शहराच्या मध्यभागी असलेल्या गचीबोली जवळील एका जंगलाचा आहे. विकासाच्या नावाखाली जगभरात झाडे आणि जंगले अंधाधुंदपणे तोडली जात आहेत. जंगले ही प्राणी आणि पक्ष्यांसाठी त्यांच्या घरासारखी असतात. जेव्हा ती नष्ट होतात तेव्हा ते प्राणी पक्षी माणसांसारखे रडतात. आता असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओने लोकांचे मन हेलावून टाकले आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये असे दिसून येते की रात्रीच्या अंधारात अनेक बुलडोझर जंगल तोडत आहेत आणि झाडांमधून अनेक मोरांच्या ओरडण्याचा आवाज ऐकू येत आहे. हे नक्की प्रकरण काय आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. कांचा जंगल Hyderabad च्या मध्यभागी सुमारे चारशे एकर क्षेत्रात वसले आहे, जे ग्रीनलँड आहे. त्यात भरपूर झाडे आणि वनस्पती आहेत, जे अनेक प्राणी आणि पक्ष्यांचे निवासस्थान आहे. कांचा जंगलाला Hyderabad चे फुफ्फुसही म्हटले जाते. शेकडो एकरांवर पसरलेले हे जंगल रात्रीच्या अंधारात शांतपणे कापले जात होते. असे म्हटले जात आहे की झाडे तोडण्याची ही कारवाई अशा वेळी सुरू झाली जेव्हा सलग सुट्ट्या होत्या आणि Hyderabad विद्यापीठाचे विद्यार्थी घरी गेले होते. हा हिरवागार परिसर विद्यापीठाजवळ आहे आणि विद्यार्थी जंगल तोडीचा निषेध करत होते. स्थानिक लोक, पर्यावरण कार्यकर्ते आणि विद्यार्थी कांचा जंगल तोडणे आणि विकास कामे थांबवण्याची मागणी करत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की ते राष्ट्रीय उद्यान घोषित केले पाहिजे, कारण ते चारशे पंचावन्न अधिक प्रजातींचे घर आहे. जेव्हा Hyderabad विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना माहिती मिळाली की येथील जंगल साफ करून विकास काम सुरू केले जाणार आहे, तेव्हा त्यांनी त्याला विरोध करण्यास सुरुवात केली. येथे जंगल तोडून इमारती बांधल्या जातील असे सांगितले जात आहे. विकास प्राधिकरणाने हे जंगल तोडण्यासाठी सुट्टीचा काळ निवडला होता. सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे रात्रीच्या अंधारात एकाच वेळी अनेक बुलडोझर आणि कटिंग मशीन वापरून जंगल साफ केले जात होते. यामुळे तिथे राहणारे मोर आणि इतर प्राणी आणि पक्षी त्यांचे घर उद्ध्वस्त होताना पाहून जणू काही माणसांप्रमाणे ओरडत होते. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर फार व्हायरल होत आहे. मोठ्या प्रमाणात झालेल्या विरोधानंतर तेलंगणा उच्च न्यायालयाने विद्यार्थी आणि पर्यावरणीय स्वयंसेवी संस्था वाट फाउंडेशन यांनी दाखल केलेल्या याचिकांवरून कांचा गचीबोली येथील चारशे एकरपेक्षा जास्त जमिनीवरील विकास कामांवर अंतरिम स्थगिती लागू केली आहे. गुरुवारी होणाऱ्या पुढील सुनावणीपर्यंत हा आदेश लागू राहील.